आपल्याला हे बघा, मस्त साईज आहे मित्रांनो. हे बघा, पहिला त्याच्यामध्ये मोठा मस्त साईजचा भेटला. हा बघा, एक नंबर साईज आहे, दाखवतो. मीडियम साईजचा भेटला, मस्त की मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज परत एकदा ना आपण गाडीत चाललो आहे बाटलीने मोहित मासे पकडण्यासाठी. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि परत नक्की बघा. तर आता आपल्यासोबत मामाने आम्ही दोघंच आता आलो आहे मासे पकडण्यासाठी. तर आता बाटली वगैरे आपण घेतली आणि गव्हाचा पीठसुद्धा आपण घेतला आहे आणि त्याच्याने आज आपण मासे पकडणार आहोत. तर चला, तर आता आपण निघालो. तर बघू शकता ना, पूर्ण ना पाणी ना मित्रांनो भरती आली मोठी. हे बघा, पूर्ण ना शेत आहे ना भरलं आहे मित्रांनो. आणि आपल्याला त्यासाठीला जायचं आहे तिकडे आणि तिकडेच आपल्याला तिथून आपल्याला मासे पकडायचे, कारण की तिकडेच ओंडा पाणी आणि खारा, तिथे आपल्याला बोईट मासे वगैरे भेटेल आपल्याला बाटलीमध्ये पकडण्यासाठी. आणि आता जाळसुद्धा येईल पटापट. तर बघा, भरती आली की ना अजून आली का भरती
इकडचं पाणी वरती आलं ना, या बाजूला पण, या बाजूला पाणी आलं ना, पाणी होतं अजून तिकडे.
पुढे?
जा पुढे जाऊन बघून ये.
आपण मित्रांनो बघूया भरती किती आली. जर भरती असली ना तर आपल्याला मासे भेटेल, म्हणजे पाणी आलं असेल तर. हाय हाय वाढतंय मित्रांनो. हे बघा, आलंय पहिले तिथून पाणी आलंय. वाढलंय वाढलंय, चढतंय वाटतं. हा बघा कसं वाढतं मित्रांनो, बघू शकता पाणी. हे बघा, बघा जार येतोय मित्रांनो. हलवलं पाणी ना एवढं पूर्ण भरून जाईल. तर आपण नाही तर तिकडे पुढे भरलं आहे, बघू शकता. तर आपण चला जाऊया तिकडे मासे पकडायला. तर मामा पुढे गेलाय आणि फटाफट. आणि मित्रांनो आपल्याला फटाफट आहे ना बॉटल वगैरे तयार करून घ्यायला लागेल. घरातून आपण आहे ना तयार करून आणलेत, फक्त आहे ना रस्से आपल्याला बांधायचे, त्यामध्ये ना बांधून घ्या फटाफट. तर चला, इथे पीठ वगैरे आणलं आपण आणि अशा प्रकारे आपण बॉटल आहे ना कापून घेतले. हे बघा, इथे खड्डा केला आपण इथे मस्त.
आपण आपल्याला अशा प्रकारे बनवायचं, अशा प्रकारे बनवायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बॉटल बनवायचे. हे बघा, आणि याच्या आतमध्ये आपल्याला पीठ टाकायचं आहे, गव्हाचं किंवा तांदळाचं वगैरे मैदा वगैरे टाकायचं आहे. तर आता पटापट ना भरती यायला चालू आहे, तर आपण टाकायला चालू करूया. तर चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा, पहिलीच बोनी झाली आपली. हे बघा, आणि मामाला सुद्धा तिथे भेटला आहे मोठ्या साईजचं. हे बघा, इथे ओमकार सुद्धा ट्राय करतोय आणि आपल्याला सुद्धा मीडियम साईजचा भेटला मस्त की. पहिलीच बोनी मित्रांनो.
ते ना थेली शोधायला लागेल, थेली बिली ते शोधून ये.
हां ठीक आहे मित्रांनो, तेली ना आपल्याकडे, मी तेली शोधून घेऊन येतो. आणि तिथे मामाला सुद्धा मोठा भेटला. तर आता भेटत आपल्याला भरपूर. आता भरतीसुद्धा बघा, माझी पाणी नव्हतं इथे, आता एवढ्यापर्यंत भरला. तर मी तो चला तर आपण पकडतो, तुम्हाला दाखवतो अजून. चला तर परत आपण ना ट्रॅप बनवू आता नवीन परत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला एवढं पाणी घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण पाणी आणि एवढा पीठ घ्यायचं आपल्याला एक चमचभर. हे बघा, थोडा अजून घेऊया आणि अशा प्रकारे मिक्स करून.
अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. तुम्हाला दाखवतो कसं टाकायचं ते. अशा प्रकारे घ्यायचं मित्रांनो. एक नंबर असं लांब सोडायचं मित्रांनो, जेवढं तुम्हाला दूर वाटेल तेवढं सोडायचं. अशा प्रकारे सगळ्या बघा आपल्याला अजून आता भेटतोय की नाही बघूया आपण. चला मित्रांनो, खूप प्रयत्नाने आता मामाला एक भेटलाय, तर दाखवतो. हा बघा, दाखव, एक नंबर मस्त साईज आहे. हे बघा बघू शकता मित्रांनो, परत एकदा आपल्याला मस्त साईजचा भेटला, मोठा साईजचा. हा बघा, एक नंबर साईजचा भेटला. आता भरपूर मासे भेटतात मित्रांनो आपल्याला. हे बघा, मस्त साईज आहे, एक नंबर. तर आपण तेलीमध्ये टाकून घेऊया.
आपला कोणी लवडा सगळं ठेवणार.
तर परत आपण याच्यामध्ये पीठ वगैरे टाकून घ्या पटापट. अशा प्रकारे पीठ घ्यायचं आपल्याला. हो, अशा प्रकारे टाकायचं आपल्याला. हो, अशा प्रकारे टाकून ठेवलं आणि कमी कमी मित्रांनो आपल्याला 5-10 मिनटं थांबायचं, लगेच मासा येतो. त्या तुम्हाला दाखवतो मासा पकडून. एक नंबर बघा मित्रांनो, मस्त माझ्या साईजचा भेटला मामाला एकदा परत एकदा. आपण पण ट्राय करतोय बघा. आता परत टाकतो मित्रांनो आपण. म्हणजे एक नंबर असं पडलेला आपला, मग आपल्याला मासा भेटतो की नाही. मग मित्रांनो, मामाला पण एक मस्त साईजचा भेटला. हा बघा, दुसरा आहे मामाचा. हा बघा, मीडियम साईजचा भेटला, मस्त की मोठा आहे, एक नंबर मस्त. भरपूर भेटतात आहे मित्रांनो मासे. आपण मला पकडूया. चला मित्रांनो, म्हणजे दुसरा भेटला आपल्याला परत, मीडियम साईजचा आहे मस्त की. हा बघा, मोठा आहे जरा. हा बघा, एक नंबर असे भेटतात. मामा सुद्धा तिथे टाकतोय आणि ओमकार तिथे टाकतोय. त्यांना पण भेटतात आहे पटापट आणि मला पण भेटतात आहे. बघा, परत आपल्याला भेटला एक मस्त की साईजचा आहे. बघा, एक नंबर आहे मित्रांनो. बघू शकता. त्याला थैलीत घेऊ आपण टाकून.
मित्रांनो, अजून एक भेटला मामाला. बघा, मस्त एक साईज आहे, एक नंबर. नाही चल चल, भेटतात थोडेफार आलेले भेटतात मित्रांनो. एक एक दोन दोन मासे भेटतात आपल्याला. म्हणजे मित्रांनो, आपला तिसरा भेटला परत आपल्याला. हा बघा, हा बघा, मस्त साईजचा भेटला. आपण टाकून घ्या फटाफट. जरा बघा टाकून, असं असंच पकड. मित्रांनो, हे बघा, पहिला त्याच्यामध्ये मोठा मस्त साईजचा भेटला. हा बघा, एक नंबर साईज आहे. थांब दाखवतो,
पलटी जायचं तो पण भेटेल.
हा मग दाखवतो तुम्हाला. अरे थैली फाडलेली ती पण.
अरे थैली फाटली आहे. ते बाजूला ठेव, ते बाजूला.
हा का मित्रांनो, आपल्याला मासे पकडून झालेत आणि खूप प्रयत्न केला, पण आज आहे ना मासे तर आपल्याला भेटले नाही. थोडेफार भेटले आपल्याला, कमी भेटले, भाजीपुरते तेवढे भेटले. तर आता आपण चाललो आहे घरी. तर तुम्हाला आता घरी जाऊन दाखवतो मी की आपल्याला किती आपल्याला बुईट मासे भेटले ते. खूप प्रयत्न करत होतो मग मित्रांनो. आता 3 तासाच्या वरती झालं आणि कंटाळा सुद्धा आला आता मासे पकडून, कारण की येतच नव्हते काय मासे. तर आता आपण चाललो आहे घरी. तर तुम्हाला घरी जाऊन मी दाखवतो त्याला किती मासे भेटले ते. तर मित्रांनो, आता आपण आलो घरी, तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे भेटले ते. आणि ते ओमकार दाखवतो पाकडून तुम्हाला. हे बघा, जास्त नाही भेटले मित्रांनो. किती असतील आता हे? हे झाले 6, 6, 6 आणि 11 भेटले मित्रांनो. आणि ओमकारने खोबेसुद्धा काढले ते बघा तोडून. आणि एवढे मासे भेटले आपल्याला. आज कमी भेटले मित्रांनो, आज खूप कमी भेटले आपल्याला. तर हे बघा, एवढे भेटले आपल्याला आज. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.